विराजमान असलेले सर्वच मान्यवर आणि समोर माझी ही कळम भरण्या आम्हाला साथ देण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित झाला त्याबद्दल तुमचा मनापासून आभार खर तर दोन हजार सतरा मध्ये जेव्हा निवडणूक झाली मोठ्या संख्येने तुम्ही आम्हाला निवडून दिलं तसं पाहिलं तर दोन हजार सतरा आणि एकोणीस हे दोनच वर्ष आम्हाला काम करण्याची संधी मिळाली तुमची सेवा करण्याची संधी मिळाली त्यानंतर दोन हजार वीस मध्ये महाभयंकर आणि तीन वर्ष आमची अशीच गेली नंतर बावीस दोन हजार बावीस मध्ये प्रशासक लागलं आणि म्हणूनच दोनच वर्ष आम्हाला तुमची सेवा करायची संधी मिळाली जास्तीत जास्त निधी आणण्याचाही सुद्धा आम्ही प्रयत्न केला आणि मी तुमचे खूप खूप आभार मानते त्याबद्दल तुम्ही आम्हाला स्वीकारल येत्या पाच तारखेला आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचं आहे की आपण सर्वजण आपल्या साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत हे सर्वांना दाखवून द्यायचं आहे आणि येत्या पाच तारखेला आम्हा नाही बहुमताने विजय करून दाखवायचा आहे हीच विनंती मी करते आणि थांबते धन्यवाद आदरणीय आमचे मार्गदर्शक सभापती यांना मी अभिवादन करते खरंतर आज त्यांची कमतरता खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला प्रचार मागच्या वेळी मला त्या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद होता आणि खऱ्या अर्थाने आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो खर तर दोन हजार सतरा साली आम्ही ज्यावेळी तुलसीताई असेल मी असेल आम्ही निवडणुकीसाठी या ठिकाणी उमेदवार होतो आपण सर्वांनी इतका मोठा प्रतिसाद आणि इतका मोठा पाठिंबा आम्हा दोघींनाही दिला तर ते दिवस मी कधीही विसरू शकत नाही मी नेहमी आपली ऋणी राहील आताही साहेबांनी जो विश्वास टाकलाय खरंतर आपल्या सगळ्यांच्या आग्रहा खातरच साहेबांनी या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे आणि मी सात ते आठ वर्ष सदैव आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते जी काही कामं असतील किंवा काही वैयक्तिक लाभाच्या योजना असतील पुरेपूर देण्याचा आपल्यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आपण सर्वजण नेहमी मला साथ दिली सगळ्यांनी मला सामावून घेतलं यातच खरं तर माझा आनंद द्विगुण झाला असो आता मी पुन्हा एकदा या ठिकाणी उमेदवार आहे कळम चांदोली गणामध्ये तर आपण सर्वजण याही बरोबर माताने निवडून नी। द्या अशी मी अपेक्षा करते पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात आपलं सर्वांचा मनापासून आभार मानते मी सौ सीमा रमेश किलारी पंचायत समिती चांडवली गणामधून आज आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आपण येथे सगळे जमलेलो आहोत या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते व प्रमुख पदाधिकारी कळम कडं ते कळमचा राजनी गटाचे सर्व पदाधिकारी येथे जमलेले आहोत हो आणि येणारे या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी व पंचायत निवडणुकी निवडणुकीसाठी तुम्ही घड्याळासमोर एक बटन लावून बहुमताने विजयी करा ही विनंती